अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जर देवाने तुम्हाला संदेश दिला असेल तर तो संदेश इतरांना शेअर करा. देवाने तुम्हाला सोडण्यासाठी तुमचा हात धरलेला नाही. जेव्हा देवावर तुम्ही अतिविश्वासाने विश्वास टाकतात तेव्हा सर्व काही कठीण संपून जाते. तुमच्या मार्गात सुख, संपन्नता आणि आनंद येऊ लागतो. जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणून कमेंट करा. याआधी देवाची कृपा प्राप्त केली असेल, काही अनुभव तुम्ही घेतले असतील तर होय मी स्वामींचे अनुभव घेतले आहेत असे लिहा, कारण त्यामुळे तुम्ही लिहिलेले जेव्हा इतर वाचतील तेव्हा त्यांच्या मनातही स्वामींबद्दल अधिक विश्वास निर्माण होऊन त्यांचे पुण्यही तुम्हाला लागेल. जे कोणी खूप काही त्रासात आहेत, जे कोणी काही कठीण काळात आहेत, त्यांनी देवावरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. देवही तुम्हाला सोडण्यासाठी किंवा तोडण्यासाठी तुम्हाला इथपर्यंत आणले नाही. तुमच्यासाठी गोष्टी हाताने कठीण असू शकते, तरीही देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे हे विसरू नका. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत असताना तुम्ही त्या मार्गावर चालावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. माझे म्हणणे लक्षपूर्वक ऐकणे तुमच्या फायद्याचे आहे. पुढील 8 मिनिटे ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. स्वामी नेहमी तुझ्या पाठीशी आहेत. देव म्हणतो तुम्ही केवळ खूप प्रिय आहात असे नाही, तर तो म्हणतो की तुम्ही अत्यंत मौल्यवान आहात. त्यांच्यासाठी तुम्ही त्यांचे प्रिय बाळ आहात. तेव्हा तो तुम्हाला कधी एकटे सोडणार नाही. अगदी कुठलीही कठीण परीक्षा जरी असली तरीही देव म्हणतात, बाळा रडत बसू नकोस, खूप काही त्रासात राहू नकोस, कारण मी तुझ्यासाठी येणारा काळ बदलत आहे. तुझे जे काही कठीण होते ते मी संपवत आहे. काळजी करू नका, प्रक्रियेत घाई करू नका. मी आहे. मी तुझ्या आयुष्यात ज्या व्यक्तीला पाठवतो त्याला तयार करत आहे. माझ्यावर विश्वास ठेव. हे सर्व माझ्या अचूक वेळेवर होणार आहे. तुमच्या देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपले भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. तुमच्या बंद नशिबाचे दरवाजे उघडले जातील. तिथून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठीच येतील. जेव्हा ते दार तुमच्यासाठी बंद होते तेव्हा तुम्हाला खूप काही अडचणी आल्यात, तुमच्यात धैर्यही खचले, पण पुन्हा तुम्ही देवाच्या नावाने उभे राहिलात, कारण देव तुम्हाला ती शक्ती प्रदान करत आहे, तुमच्या इच्छा पूर्ण करत आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. देवावर विश्वास ठेवा, या भक्तिमय संदेशावर विश्वास ठेवा, कारण तुम्ही भक्तीत दंग आहात हे देवाला माहीत आहे. म्हणून देवाने हा संदेश तुमच्यापर्यंत पाठवला आहे. देव आज तुम्हाला म्हणतोय, पुन्हा हसायला तयार राहा. यात तुम्ही एकटे नाही आहात. मला तुमची मदत करू द्या. मी तुमच्या सोबत आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. माझ्याकडे तुमच्यासाठी खूप छान योजना आहे. तुम्हाला समृद्ध करण्यासाठी आणि तुम्हाला भविष्य देण्यासाठी माझ्याकडे योजना आहेत, सर्वोत्तम योजना आहेत. जाणून घेणे बाकी आहे. तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत आहात ते सर्व काही तुमच्या मार्गात येणार आहे. अगदी तुम्ही तुमच्या मुलाबाळांची इतकी काळजी करत आहात, त्याऐवजी देवाचे नामस्मरण करा आणि मुलांची काळजी देवावर सोपवा, कारण देव सर्व काही जाणतात. तुमच्या मनात किती नकारात्मक भाव निर्माण झाले आहेत, त्यामुळे देव तुम्हाला सांगतात की हे नकारात्मक भाव सोडून दे. तुझी काळजी मी घेत आहे. तुझ्या संपूर्ण कुटुंबाची काळजी मी घेत आहे. तुझ्या मनातील राग, द्वेष आणि शंका काढून टाकत आहे, कारण देवाची मदत तुला प्रत्येक क्षणाला आहे. जर तू विश्वास करशील तर तुला माझे अनुभव प्राप्त होतील. बाळा, घाबरू नकोस. भयाने तू ग्रस्त झाला आहेस, म्हणून तुझ्या मनात खूप काही विचार येत आहेत जे तुला नकारात्मक दिशेने खूप काही नेत आहेत. म्हणून आता या क्षणापासून माझी आज्ञा तुला आहे, हे तू नकारात्मक विचार सोडून सकारात्मक विचार ठेव. आपल्या मुलाबाळांबद्दल अधिक चांगले विचार तुझ्या मनात यावे यासाठी तू जी काही सेवा करत आहेस, जे काही नामस्मरण करत आहेस ते मी स्वीकार करतो. जेव्हा आपण इतरांसाठी प्रकाश निर्माण करण्यासाठी कार्य करतो आणि नैसर्गिकरित्या स्वतःच्या मार्गाने प्रकाश टाकतो, तुम्ही दगड दिवसाला चांगला दिवस बनवू शकत नाही, परंतु तुम्ही ते स्वीकार करू शकतात आणि ठरवू शकतात येणारा दिवस चांगला असेल. देवाकडून आपल्याला अनेक आशीर्वादांची अपेक्षा असते आणि ती असली पाहिजे. अपेक्षा करत असलो तरी त्याची मर्यादा, उदारता नेहमीच आपल्या सर्व इच्छा आणि विचारांपेक्षा जास्त असेल.
स्वामींचा हा संदेश तुमच्यापर्यंत येणे योगायोग नाही, तर देवाची एक लीला आहे. हे आशीर्वाद तुमच्यासाठी येत आहेत. तुम्हाला वेळ नसेल तरी वेळ काढा आणि हा संदेश संपूर्ण ऐका, कारण देव तुमच्यासाठी पाठवलेले आशीर्वाद हे तुमच्या हितासाठी आहेत. तुम्ही जेव्हा वेळ काढता तेव्हा तुम्ही ते आशीर्वाद स्वीकार कराल आणि तुम्ही आनंदी होणार आहात. तुमच्या प्रत्येकासाठी सन्मानित करणारे आशीर्वाद मी देत आहे आणि ते आशीर्वाद तुम्ही स्वीकार करावे अशी स्वामी तुम्हाला आज्ञा करतात. स्वामी म्हणतात, तुझ्या सर्व चिंता आणि क्लेश दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुझ्या आयुष्यातील उंची वाढू लागेल. स्वामींची दैवी ऊर्जा आणि शक्ती प्राप्त करण्यासाठी मी सज्ज आहे असे कमेंट करायला विसरू नका. स्वामी तुमची काळजी घेत आहेत, त्याचा अनुभव तुम्ही लवकरच करत आहात. जेव्हा तुम्ही एखादी इच्छा देवाकडे बोलून दाखवतात तेव्हा ते पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गाने पाठवले जातात. त्याचा अनुभव तुम्ही अगदी 48 तासात करणार आहात. स्वामी म्हणतात, पुढील काळात तुम्ही तुमच्या दुरावलेल्या व्यक्तींना देखील जवळ प्राप्त कराल. ते सुसंवाद अधिक होतील आणि तुमच्या नात्यातील गुंता दूर होऊन तुम्हाला सुस्पष्ट नाते प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी काळजी दूर करणारा हा संदेश जेव्हा तुम्ही प्राप्त कराल तेव्हा माझे आशीर्वाद येऊन तुमचे कल्याण करतील. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामी आईचा दिव्य आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. स्वामी माऊलींचा हा दिव्य संदेश ऐकत असताना तुम्हाला खूप काहीतरी आनंद होईल. तो आनंद जो शब्दात व्यक्त करता येत नाही तो तुम्हीच अनुभवू शकता. स्वामी म्हणतात, तुझी ओंजळ मी सुखाने भरून देत आहे. सुखी रहा, आनंदी रहा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकला, तुम्ही भाग्यवान आहात. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत तुम्हाला सुख, समृद्धी आणि आरोग्याची प्राप्ती होवो हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.